हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे दुसरा दुसरं पारायण किंवा एकवीस पारायण जे आपण करत आहे त्याचा दुसरा दिवस आहे. तर कालपासून पारायणाला सुरुवात झालेली आहे किंवा जी स्वामी सेवा आहे त्या तिला सुरुवात झालेली आहे. तर चला आज मिस्टरांनी छान फुलं पण आणलेली आहेत, मोगऱ्याची फुलं आहेत, हार पण मी आज स्वामींसाठी करणार आहे. तर आज फुलं पण झाडाला पण छान आले आहेत. तर चला तुम्हाला दाखवते आजची पूजा. आणि आज मंदिर किंवा देव छान सजवते. तर चला कंटिन्यू राहा. तर तुम्ही खूप फुलं आलेले आहेत आणि मोगरा पण आहे. तर मोगऱ्याचे मी छान स्वामींसाठी हार केलेला आहे आणि हे घरचे फुलं आहेत. तर बेलपत्र तोडून घेतलेलं आहे आणि तुळस तुळशीचे पानं. तर आता इथे मी मोगऱ्याचे फुलं जे आहे ते ठेवून देते आहे. हार तयार केलेला आहे स्वामींसाठी आणि भरपूर फुलं आलेले आहेत. तर चला मग पूजा करून घेऊ आपण. पारायण म्हटलं म्हणजे देव आपल्याला शक्ती देतो आणि जसं आपण पूजा, व्रत किंवा पारायण राहते तेव्हा आपलं मन पण खूप प्रसन्न राहते. आणि फुलं जर असले तर आणखीनही आपले देवांना एक सौंदर्य म्हणा किंवा सुंदरता आपल्या देवांना येते आणि त्यांना बघून आपलं मन पण शांत होतं, मन समाधान होतं. तर पूजेची मा पूजा झालेली आहे आणि आता मी आणि जी आपली नित्यसेवा आहे ती अकरा माळीचं जप, पारायण करणे, स्वामी यंत्र किंवा तारक यंत्र यांचा पण जप करायचा आहे. तर भरपूर नामस्मरणातच खूप ताकद असते आणि त्या नामस्मरणामुळे आपल्याला पण शक्ती मिळते देवधर्म करायसाठी. तर इथे पूजा वगैरे झालेली आहे माझी आणि आता पोथी वगैरे पण वाचलेली आहे आणि आता नैवेद्य दाखवते. आणि आजचा दुसरा दिवस, आजचं दुसरं पारायण. तर चला मग कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हॅलो फ्रेंड्स, इथे मी आहे. उद्या आहे होळी, तर आपल्या कृष्णासाठी मी ड्रेस शिवत आहे. तर रंगीबेरंगी वस्त्र लावून जो ड्रेस आहे तो शिवत आहे आणि कसा वाटला तुम्हाला ते पण सांगा. तर इथे लेहंगा पहिले शिवून घ्यायचा, नंतर बॉडी तयार करते. तर वेगवेगळे कलर घेतलेले आहे आपल्या कृष्णासाठी. आणि जेव्हा आपण बनवतो काही सणाला वस्त्र बनवतो तर त्याप्रमाणे. तर कसा वाटला कृष्णाचं वस्त्र ते नक्की सांगा. आवडलं असल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.